लावण्य सुंदर मस्तकी बाळा शंकरा स्वामी शंकरा
नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील नैताळे येथील ग्रामस्थांचे आराध्य दैवत श्री मतोबा महाराज हे लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आणि पंचक्रोशीतील शेतकऱ्यांचे दैवत असल्याने श्री मतोबा महाराज यात्रोत्सवास मकर संक्रांतीच्या एक दिवस अगोदरपासून पौर्णिमेला प्रारंभ झाला. कोणत्याही प्राण्यास अथवा मनुष्यास कोठेही विंचू, साप, इंगळी चावली असेल तर श्री मतोबा महाराज यांच्या नावाने नुसता अंगारा लावला तरी त्याचा चावा घेतलेल्या ठिकाणची विषबाधा कमी होते, अशी लाखो भाविश भाविकांची श्रद्धा आहे. या श्रद्धेपोटीच हजारो भाविक देवाला नवस करतात. हाच नवस फेडण्यासाठी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून भाविक नैताळे येथे येतात व मनोभावाने दर्शन घेऊन देवाच्या चरणी लीन होतात. या यात्रोत्सवात सहभागी होणारा प्रत्येक भाविक मैदा, तूप, साखर यापासून बनवलेली जिलेबी प्रसाद म्हणून घेतात. यात्रोत्सवात जीवनावश्यक वस्तूंची दुकाने तसेच भाविकांच्या मनोरंजनाचे गगनचुंबी पाळणे आले आहेत.
नैताळे येथे जिल्ह्यातील सर्वात मोठी बांबूची बाजारपेठ असल्याने त्याचबरोबर शेती अवजारे, लाकडी वस्तूंची दुकाने आणि साबुदाण्याची घाऊक विक्री यात्रा काळात होते. श्री मतोबा महाराजांच्या रथाला बैलजोडी जुंपण्यासाठी परिसरातील शेतकरी बैलांना पोळ्याप्रमाणे सजवतात. तसेच यात्रेत सजवून रथाला जुंपतात. पारंपरिक कला असलेले कारागीर आपल्या वस्तू आणि साहित्यांची विक्री करण्यासाठी राज्यासह परराज्यातून येतात. त्याचबरोबर खेळण्या, खाद्यपदार्थ आणि लोखंडी वस्तू खरेदी विक्रीला चालना देणारी ही यात्रा आर्थिक उलाढालीचे मोठे व्यासपीठ आहे. त्यामुळे नागरिक येथे नवसपूर्ती झाल्यानंतर खरेदीला मोठा प्रतिसाद देतात. मतोबा महाराजांचे मंदिर अत्याधुनिक करण्यात आलेले आहे. देवाची मूर्ती लक्षवेधी आहेच, पण गाभारा आरसी महाल पद्धतीने सजवण्यात आलेला आहे. संपूर्ण काचेचं काम केलेलं असल्याने मंदिर आणि गाभारा आरसे महाल पद्धतीने बनवण्यात आलेला आहे. त्यामुळे दर्शनासाठी गेलेल्या भाविकांना चैतन्यदायी वातावरणाची अनुभूती येते. येथील प्रसाद म्हणून नागरिक खास पद्धतीने बनवलेली जिलेबी खरेदी करतात. त्यामुळे जिलेबी बनवणारे कारागीर जागोजागी ठिय्या मांडून गरमागरम जिलेबीचे घाणे काढताना दिसतात. बच्चे कंपनीचे आकर्षक असलेले रहाट पाळणे, खेळणी, मौत का कुवा आणि इतर साहसी खेळ यात्रेचे संपूर्ण महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य आहे. पारंपरिक मनोरंजनाची साधनं आणि लोककला असलेल्या तमाशा कलावंतांना सलग पंधरा दिवस यात्रेमुळे येथे आपले फड टाकतात. त्यामुळे इतर कोठेही न दिसणारे दुर्मिळ तमाशा मतोबा महाराज यात्रेत आवर्जून पाहायला मिळतात. यामुळेच शनिवारी रविवारी नोकरदारांचा सुट्टीचा वार असल्याने चारही बाजूंनी रस्त्यावर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. नैताळे यात्रेत अलोट गर्दी दिसून आली. मात्र श्री मतोबा महाराज देवस्थान ट्रस्टच्या वतीने दूरवरून येणाऱ्या प्रत्येक भाविकांना व्यवस्थित दर्शन घेता येईल. यात्रेत लाईट, पाणी, आरोग्याच्या दृष्टीने तसेच भुरट्या चोरांपासून आवश्यक सर्व बाबींची काळजी ग्रामपंचायत कार्यालय, प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच निफाड पोलीस स्टेशनचे अधिकारी, कर्मचारी यांनी चोख व्यवस्था करण्यात आल्याची माहिती श्री मतोबा महाराज देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष नामदेव बोरगुडे व सर्व विश्वस्त मंडळातील पदाधिकारी यांनी दिली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी मच्छिंद्र साळुंके, निफाड.